स्तोत्रसहिता चोवीस ओवी दहा. गौरवाचा राजा कोण आहे? सैन्याचा यहोवा देव तोच गौरवाचा राजा आहे. जखऱ्या चौदा ओवी नऊ. आणि यहोवा देव सर्व पृथ्वीवर राजा होईल, त्या दिवसात यहोवा एकच आणि त्याचे नाव एकच होईल. मत्तय बारा ओवी अठ्ठावीस. येशु ख्रिस्त म्हणतो, परंतु मी यहोवा देवाच्या आत्म्याने भूते काढतो तर देवाचे राज्य तुम्हावर आले आहे. यशया बेचाळीस ओवी आठ. यहोवा देवाचा सेवक ख्रिस्त. यहोवा देव म्हणतो, मी यहोवा आहे, हे माझे नाव आहे, आणि मी दुसऱ्याला मी आपले गौरव देणार नाही व कोरीव मूर्तीला आपली प्रशंसा देणार नाही. प्रेषितांची कृत्ये अध्याय चौदा ओवी आठ ते एकवीस. पौल व बर्णबा लुस्त्र येथे गेले असता आपल्या पायाने अधू असा कोणी एक मनुष्य बसला होता. तो जन्मापासून पांगळा असून कधीही चालला नव्हता. तो पौलाचे भाषण ऐकत होता. पौलाने त्याच्याकडे दृष्टी लावून त्याला बरा होण्याचा विश्वास आहे असे पाहून मोठ्याने म्हटले, तू आपल्या पायावर नीट उभा राहा. तेव्हा तो उडी मारून चालू लागला. हे अवल हे पौलाच्या बोलण्यामुळे जे घडले ते लोकसमुदायाने पाहिले. त्यावेळी लोकसमुदाय आपली वाणी उंचावून लुकवनी भाषेत म्हणाले, देव मनुष्याच्या रूपाने आमच्याकडे उतरून आले आहेत. कारण बर्णबा व पौल यांनी फार मोठे चमत्कार करून लोकांना आश्चर्यचकित केले होते. लोकांनी बर्णबा व पौल यांना अंधश्रद्धेमुळे देव मानले, म्हणून त्यांचा सत्कार करण्यासाठी त्याने बर्णबाला ज्युपिटर म्हटले आणि पौलाला मर्क्युरी म्हटले. मग त्याच्या नगरामध्ये जो चुपी ज्युपिटर होता त्याच्या पुजाऱ्यांनी बैल व माळा दरवाजावर आणल्या आणि लोकापुढे लोकसमुदायासहित तो यज्ञ करणार होता. तेव्हा बर्णबा व पौल या प्रेषितांनी त्याच्याविषयी ऐकून आपली वस्त्रे फाडली आणि ते लोकांमध्ये धावत जाऊन मोठ्याने ओरडले. ते म्हणाले, अहो गृहस्थांनो, तुम्ही हे काय करता? कारण आम्हीही तुमच्यासारख्याच भावना असलेली माणसे आहेत आणि तुम्ही या निरर्थक गोष्टी सोडून ज्या जिवंत यहोवा देवाने आकाशे, पृथ्वी व समुद्र त्यातील सर्व काही निर्माण केले त्याच्याकडे फिरावे असे शुभवर्तमान आम्ही तुम्हाला सांगितले नाही काय? आजही ख्रिस्त सभेमध्ये असे होते की ज्यांच्याकडून यहोवा देव चमत्कार करून घेतो ते जिवंत असताना त्यांना कोणी विचारत नाही की तुम्ही कसे चमत्कार करता, परंतु ते मेल्यानंतर त्याच्या खाचेवर गेल्यावर चमत्कार झाला असे म्हणून त्याला संत केले जाते. परंतु यहोवा देवाच्या नियमाप्रमाणे खाचेला जो शिवतो तो सात दिवस अशुद्ध असतो. पौल व बर्णबा हे लोकांना म्हणतात, आम्ही तुम्हाला एकच यहोवा देवाला भजा म्हणून शुभवर्तमान सांगितले व तुम्ही मूर्तिपूजा व बळी अर्पण करण्यास बैल आणला. ज्यावेळी येशू ख्रिस्ताने आपला प्राण देऊन सर्व मनुष्य जातीला आपल्या पापापासून मुक्ती मिळवून दिली, त्यावेळेला येशू ख्रिस्त म्हणाला, पूर्ण झाले. हे आपण विसरतो. यहोवा देव त्याचा पवित्र आत्मा पाठवून माणसाकडून चमत्कार करून घेतो. यहोवा देवाने आत्मा व श्वास काढून घेतल्यानंतर माणसाचे शरीर जसे दावीद राजाचे शरीर कुजले तसे सर्वांचे शरीर कुजून जाते. त्यामुळे संतांच्या मूर्त्या करून त्यांना भजू नये. गतकाळातील पिढ्यामध्ये यहोवा देवाने सर्व राष्ट्रांना त्याच्या स्वतःच्या मार्गात चालू दिले, तरी त्याने स्वतःला साक्षीविरहित असे राहू दिले नाही. म्हणजे मी सर्वसमर्थ परमेश्वर आहे हे दाखवण्यासाठी त्याने तुम्हास आकाशातून पाऊस, फलदायक असे ऋतूत घेऊन अन्नाने व आनंदाने तुमचे हृदय तृप्त केली. या गोष्टी बोलून पौलाने इस्रायली व यहुदी लोकांना यज्ञ अर्पण्यापासून मोठ्या प्रयासाने आवरले. तेव्हा अंत्युखिया व इकुन्या येथून कित्येक यहुदी तेथे आले व पौलाने केलेले चमत्कार सैतानाकडून केले आहेत असे येशू ख्रिस्ताला त्याने सांग जसे येशू ख्रिस्ताला त्याने सांगितले, तू बाल जबुलाच्या साहाय्याने भूते काढतो. आणि त्यामुळे त्यांनी लोकसमुदायाचे मन वळवून पौलाला धोंडमार केला. कारण त्या अगोदर इस्रायली व यहुदी लोक हे मूर्तिपूजा व बली अर्पण करीत असत व ते पौलाने थांबवल्यामुळे त्यांना धोंडपार धोंडमार केला आणि तो मेला आहे असे समजून त्यांना खरकटत नगराबाहेर ओढून बाहेर नेऊन टाकले. परंतु पौलाचे शिष्य त्याच्याभोवती उभे राहिले व यहोवा देवाकडे प्रार्थना केली. तेव्हा यहोवा देवाने त्याला मेलेल्यांतून उठवले व तो नगरात आला. आजसुद्धा जे लोक यहोवा देवाच्या नावाने प्रार्थना करून चमत्कार करतात, असे चमत्कार सैतानसुद्धा करू शकतो असे समजावले जात आहे. येशू ख्रिस्त पेत येशू ख्रिस्त पेत्र, पौल, बर्णबा हे सांगतात, आम्ही काही करत नाही, तर यहोवा देवाच्या पवित्र आत्म्याने आम्ही भूते काढतो. त्याच्यापेक्षा जगामध्ये कोण श्रेष्ठ मनुष्य आहे की त्यांना संत बनवून त्यांचे नोहिने करणे हे चुकीचे आहे. मग दुसऱ्या दिवशी पौल बर्णबाबरोबर दर्बेस निघून गेला आणि त्या नगरात शुभवर्तमान सांगून पुष्कळ शिष्य केले. आपण आपल्या आयुष्यात किती जणांना खरे शुभवर्तमान सांगितले?
याचा विचार करायची वेळ आली आहे. खरे शुभवर्तमान हे पंडिता रमाबाईने अठरा वर्षे इब्री व ग्रीक भाषेचा पवित्र आत्म्याच्या सहाय्याने अभ्यास करून बायबलचे भाषांतर केले आहे. ते खरे बायबल आहे. प्रकटीकरण बावीस ओवी अठरा ते एकोणीस. ख्रिस्त सभेच्या बायबलमध्ये पंधरा अधिक अध्याय जोडले आहेत. त्यामुळे बायबलमध्ये लिहिलेल्या पीडा आपल्याला लागतील असे यहोवा देवाचे वचन आहे. म्हणून ते बायबल होऊ शकत नाही. म्हणून आपण ते बायबल वापरू नये, तर बंटिता पंडिता रमाबाईचे बायबल वापरावे, म्हणजे आपण नावावर पीडा येणार नाही. यहोवा देवाच्या दहा आज्ञेप्रमाणे एकच यहोवा देव हा खरा परमेश्वर आहे व मूर्तिपूजा करू नको. तसेच येशू ख्रिस्ताची पहिली आज्ञा एकच यहोवा देवाला भज. पवित्र आत्मा म्हणतो यहोवा देवाच्या आज्ञेशिवाय आम्ही काही करू शकत नाही. तर मग येशू ख्रिस्त देव आहे का? तर नाही. येशू ख्रिस्त हा माणसे आणि यहोवा देव याच्यामधील एकमेव मध्यस्थ आहे. तो मुक्तिदाता, मार्ग, सत्य व जीवन आहे. यहोवा देवाने त्याच्या मुखातून शब्द त्याच्या मुखात शब्द टाकलेले आहेत. ते येशू ख्रिस्ताचे नाहीत. ते पवित्र आत्मे हे देव नाही, तर यहोवा देवाचे सैन्य आहे. स्तोत्रसहिता एकशे तीन ओवी वीस. अहो त्याचे सर्व दूतांनो, जे तुम्ही सामर्थ्याने बळकट आहात व यहोवा देवाच्या शब्दाची वाणी ऐकून त्याचे वचन पूर्ण करता, ते तुम्ही यहोवा देवाचा धन्यवाद करा. प्रकटीकरण बावीस ओवी नऊ. येशू ख्रिस्ताने योहानाला जे काही होणार आहे ते दृश्य टी व्हीच्या रूपात त्या पवित्र आत्म्याने दाखवले. त्या देवदूताच्या पाया पडायला योहान ओणवा पडला. त्यावेळी पवित्र आत्मा योहानाला म्हणाला, पहा, असे करू नको, कारण मी तुझ्या व तुझे भाऊ भविष्यवादी यांच्या व या बायबलमधील पुस्तकांतील वचने पाळतात त्यांच्याही सोबतीचा दास आहे. देवाला नमन कर. मग आपण पवित्र आत्म्याला देव मानणार का? तर नाही. आपण बायबलप्रमाणे सत्य लोकांना शिकवले काय शिकवतो काय? बायबल व्यतिरिक्त सर्वजण येशू ख्रिस्त हा देव आहे व पवित्र आत्म्याला देव म्हणून शिकवतात, तसेच त्रैक्य आहे असे शिकवतात, परंतु तसे नाही. ते शिकवणे चुकीचे आहे. त्याबद्दल दयाळू देवबाप यहोवा याच्याकडे आपण क्षमा मागूया. आपल्या पूर्वजांनी शिकवले म्हणून आपणही ते डोळे बंद करून शिकवू नये, कारण आपल्याकडे बायबल आहे व यहोवा देवाने आपणाला बुद्धी व शिक्षण दिलेले आहे की ज्यामुळे मराठी बायबलमध्ये लिहिलेल्याचा अर्थ आपल्याला समजण्यासाठी यहोवा देवाने आपल्याला त्याचा पवित्र आत्मा द्यावा, म्हणून यहोवा देवाकडे येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने प्रार्थना करूया. तर यहोवा देवाचा शब्द बायबलमधून सत्य लोकांपुढे ठेवूया, म्हणजे त्यांचा व आपल्या स्वतःचाही उद्धार होईल.
आणि जसे युरोप देशात चार हजार पाचशे चर्चेस ओस पडली, तशी परिस्थिती येथे येऊ नये. जेथे चमत्कार तेथे नमस्कार. मला जे यहोवा देवाने त्याच्या पवित्र आत्म्याकडून प्रकट केले ते सत्य आपल्या सर्वांचा उद्धार व्हावा यासाठी लिहित आहे. तर आपल्या सर्वांचा उद्धार व्हावा हीच यहोवाचरणी प्रार्थना. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God. हा.